ओम. जय कामाख्या देवी, कामाख्या देवी कृपा करा.
अरे स्वामी, तुम्ही? थोडं थांबा, मी आत्ताच आले.
हे माते कामाख्या, सगळ्यांची रक्षा कर. माते, ओम श्री कामाख्या देवी.
हे घ्या, याचा स्वीकार करा स्वामी.
नाही स्वीकारू शकत.
स्वामी, स्वामी, एक मिनिट थांबा. का स्वीकारत नाहीये? काय झालं?
कोणाचा आकस्मिक मृत्यू होणार आहे या घरात?
<gasps>
एका ऍक्सिडेंटच्या द्वारे एका माणसाचा जीव या जगातून बाहेर जाईल.
अरे अरे स्वामी, यातनं वाचण्याचा काही उपाय आहे का?
जर पूजा कराल तर त्यांच्यासोबत जी ही नकारात्मक शक्ती असेल ती त्यांच्यापासून दूर होईल आणि ते खूप मोठं आयुष्य जगतील.
पूजा कधी करावी लागेल स्वामी?
आपल्याकडे वेळ नाही आहे, याच क्षणी आपल्याला पूजा करायला हवी.
पूजेसाठी किती खर्च होईल एकंदर?
यात पैसे खर्च नाही होणार आहे. माझ्या पूजेतून तुम्ही तृप्त झालात तर जे तुमच्या हातात असेल मला सोपवा, मी संतुष्ट होऊन स्वीकार करेन.
बरं ठीक आहे स्वामी, तुम्ही आत या ना.
ओम कामाख्या देवी, हे माते कृपा कर, यांची रक्षा कर, प्राणांची रक्षा कर.
हे घ्या स्वामी.
ओम क्रीम क्लीम. तुझ्या गळ्यात जेही सोनं असेल ते लवकर या थाळीमध्ये ठेव.
पण ते कशासाठी स्वामी?
पूजेच्या वेळी गळ्यात कुठलं सोन्याचं आभूषण असायला नको. जर असं झालं तर पूजेतून काहीच फळ प्राप्त होणार नाही.
हं.
ओम कामाख्या देवी, ओम क्लीम देवी कामाख्या देवी, ओम पराश पराश पराश. माझ्या पूजेने या घरात जितकी नकारात्मक शक्ती असेल सगळी दूर जायला हवी. हे माते, या सगळ्यांवर कृपा कर. जरा डोळे बंद करून आपल्या इष्टदेवाचं स्मरण कर.
हं.
आता डोळे उघडा देवी. आपल्या इष्टदेवाची प्रार्थना करून या पाण्याला ग्रहण कर.
हं.
पूजा खूप चांगल्या प्रकारे संपन्न झालेली आहे.
हं? <chuckles>
आपल्या या पूजेनी या घरात जितक्या नकारात्मक शक्ती असतील सगळ्या दूर निघून गेल्या असतील.
हे खरंच खूप छान झालं स्वामी. तुमचे खूप खूप आभार.
आता तुझ्या आयुष्यात आनंदच आनंद असेल.
हे घ्या स्वामी, माझ्याकडनं थोडीशी दक्षिणा.
ओम श्री कामाख्या देवी नमः.
स्वामी, अचानक चक्कर येतायत मला. अ, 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 अ,
तुला काहीच होणार नाही. <laughs> कमीत कमी 1 लाख किंमत असेल याची. 2 चेन अजून घातल्या असत्या तर चांगलं झालं असतं. हा, बरं झालं या घरात CCTV कॅमेरे नाही आहेत. इथे काय झालं कोणाला कानोकान खबरच लागणार नाही. ज्याच्याकडे CCTV नाही त्याच्यासोबत हेच होणार. Bye bye.
अ, अं, अं, अ, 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 ए, चल हट.
अरे मॅडम सांभाळून, कुठे पडाल नाही तर.
जाऊन आपलं काम बघ. मी स्वतःला सांभाळेन तुझा. अरे हट ना. अ, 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 अं, अ, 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 अं, अं, अ, अं, अ, अ, अं, अ, अं, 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 अ, अं, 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 अ, अं, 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 अं.
शी, आजकालच्या मुलींना ज्ञान शिकवावं तर डोक्यावरच चढतात. माहीत नाही कुठून कुठून येतात.
ओफो. अं, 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 अं. अ, अ, अं, अं, ब, अं, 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 अ, अ, अं, अं, अ, अं, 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 अ, अ, अं, अ.
अ, अ, ब अ.
अरे मॅडम, तुम्ही पडाल, सांभाळून.
ए!
मी तुम्हाला फ्लॅटपर्यंत घेऊन जाऊ का?
चल हट. चल हट ना.
अ?
मला सगळं कळतंय. तू कोण आहे रे माझी मदत करणारा?
अ?
चल हट.
अ? शे, मला काय पागल कुत्रा चावला, हिची मदत करायला निघालो होतो.
हं, हं. हं, हं. हं, अ, अ.
आ?
अ, हं, हं, हं. अ. हं, हं. अ, हं, हं, अ. अ. अ, हं, हं, अ. अ, अ, हं, अ, व अ, हं. हं, अ. बेड कुठे आहे? इथे आहे का? अ, हं, अ, अ, अ. अ, अ.
आह, वाह, दिसायला तर ही नाजूक कळीच आहे. ही नशेच्या धुंदीत इकडे येऊन झोपली आहे. आता मी हिच्यासोबत काही केलं इथे विचारणारं कोणीच नाही आहे. जर मी ही संधी घालवली तर मला अशी कुठली संधी मिळणार नाही.
हे काय दार उघडं आहे?
या सुवर्ण संधीचा फायदा घेणार आहे मी.
ए, कोण आहे तू? इकडे काय करतोय? हा? हे ए, तू वरतीच राहतोस ना?
सर sir sorry sir.
तुझं या वेळेला इथे काय काम आहे?
Sir sir नाही सर, तुम्ही चुकीचा विचार करताय सर.
हा, तुझी इतकी हिंमत की बेडरूमच्या आत घुसलास आणि इकडे काय आलास रे?
अरे नाही साहेब.
हा, एकट्या मुलीच्या घरात तुझं काय काम आहे?
Sir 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 sorry sir. Sir sir तुम्ही चुकीचा विचार करा सर.
हा, तुझी तर अरे थांब रे, ए कुठे चाललाय? थांब ए. ठीक आहे बेटा, मी ऑफिसला जाऊन येतो.
हं.
पुढल्या वेळीपासून दार बंद करून सांभाळून राहा तू.
हं.
किती वेळा मी तुला सांगितलंय की पबमध्ये जाऊन दारू पिऊन येऊ नकोस. नशेत घरात आली आणि डोअर लॉक न करता झोपलीस. बेडरूम पर्यंत अनोळखी माणूस आला आणि तुला त्याचा पत्ताही नाही. जर मी योग्य वेळी आलो नसतो तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं.
सॉरी दादा, यानंतर मी दारू पिणार नाही.
ठीक आहे, आता मी कामाला जातोय, सांभाळून राहा.
हं.
ठीक आहे?
हं. ठीक आहे दादा.
हम्म.
हॅलो.
हॅलो.
सर नमस्कार सर.
हा नमस्कार, बोल.
सर मी SR कन्स्ट्रक्शनमधून बोलतेय सर. आमच्याकडे खूप कमी भावात खूप फ्लॅट्स आहेत सर.
सर, तुम्हाला काही हरकत नसेल तर मी सरळ येऊन तुम्हाला एक्सप्लेन करू का?
सध्या काहीच नको आहे. मी नंतर तुम्हाला फोन करतो ना.
सर, तुमचं स्वतःचं घर आहे का?
नाही आहे, पण मलाही एक घर विकत घ्यायचं आहे, पण विकत घेऊ नाही शकत आहे.
असं आहे का सर?
हां.
आमच्याकडे या सिटीच्या मध्यभागी कमी रेटमध्ये आमच्याकडे खूप अपार्टमेंट्स आहेत सर.
असं आहे का?
सर, जर तुम्ही WhatsAppवर आपलं लोकेशन शेअर केलं तर मी डायरेक्ट तुम्हाला भेटून सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल सर.
असं आहे का?
हो ना सर.
मग नक्कीच या.
ठीक आहे सर.
मी ॲड्रेस पाठवतो.
Okay sir.
ठीक आहे ना?
सर, आज तुम्ही फ्री आहात का? सर, तुम्ही जर फ्री असाल तर मी याच क्षणी तिथे येऊन तुम्हाला भेटते.
हां, या ना. No problem.
Okay sir, thank you. Sir.
हां? कोणाला भेटायचं आहे?
सर, थोड्या वेळाआधी मीच SR कन्स्ट्रक्शनमधून कॉल केला होता सर आणि तुम्ही मला बोलवलं होतं सर.
ओ अच्छा, त्या तुम्ही आहात. या या, आत या ना.
हं.
बोला.
सर, तुम्ही म्हणत असाल तर फ्लॅट्सबद्दल डिटेलमध्ये सांगू? खूप कमी रेटमध्ये आम्ही कस्टमर्सला देतोय सर.
हं, हं.
आणि जर तुम्ही डाऊन पेमेंट कमी देत असाल तरी काही हरकत नाही सर.
मला तर ओके आहे आणि मला घर विकतही घ्यायचं आहे, पण माझ्या घरचे माझं लग्न करू इच्छितात. घर विकत घेऊन लग्न करू की लग्न करून घर विकत घेऊ, हेच तर मला कळत नाहीये.
असं आहे का सर? जर तुम्ही माझ्याकडून फ्लॅट घ्याल ना सर, तुमचं नक्की लग्न होणार आहे.
काय बोलताय? काही कळलं नाही.
एका मॅट्रिमोनियल साईटसोबत आमचं टाय-अप आहे सर. जर तुम्ही आमच्याकडनं फ्लॅट घेतला तर तुमचे सगळे डिटेल्स मी त्यांना पाठवील आणि त्यानंतर लगेच ते तुमच्यासाठी मुली शोधतील सर. कारण आजच्या जगात कोणाचंही स्वतःचं घर नसेल तर कुठलेही आई-बाबा आपली मुलगी देत नाही. जर तुमचं स्वतःचं घर असेल तर मुलगी पटकन मिळेल सर.
पाहायला गेलं तर तुमचं म्हणणंही अगदी बरोबर आहे, पण पुष्कळांचं स्वतःचं घर असूनही लग्न काही होत नाही.
सर, तुम्हाला वाईट नसेल वाटणार तर मी काही म्हणू का सर?
हं.
सर, ज्यांनी पण आमच्याकडनं फ्लॅट घेतला आहे त्यांचं लग्न लगेच झालंय सर.
ओके. तुम्ही जसं म्हणताय तसं झालं तर ठीकच आहे मग.
Okay sir, यात सगळ्या डिटेल्स आहेत सर. आमच्याकडे 30 लाखापासून 60 लाख, 70 लाख, 1 करोडपर्यंत फ्लॅट्स अवेलेबल आहेत सर.
ओके मॅडम, मी 65 लॅक्सचा फ्लॅट घेऊ इच्छितो. मी तुमच्या ऑफिसला येऊनच ॲडव्हान्स पे करीन आणि डाऊन पेमेंट?
हे तुमच्यावर आहे सर. तुम्ही जर डाऊन पेमेंट 10 लाख रुपये दिले तरी ठीक आहे सर. बॅलन्स अमाऊंटला तुम्ही आरामात फेडू शकता sir.
Okay madam.
Thank you.
<chuckles>
ठीक आहे, वेळ झाला आहे सर, मी आता निघते.
अच्छा, नक्की भेटूया.